MAKE UP सर्वांना माहीत आहे, MAKE UP कसं करायचं, पण मेकअपच्या अगोदर काय करतात हे माहीत आहे का? MAKE UP करण्याच्या अगोदर ctm करावे लागते आणि नंतरच MAKE UP करावा लागतो. हे मला वाटते सर्वांनाच माहीत असेल असे नाही, काही जणांनाच माहीत असेल. जे ज्यांचा पार्लरचा कोर्स झाला आहे थोडा बहुत, किंवा जे पार्लरमध्ये सारखे जातात त्यांनाच माहीत असेल, पण जे पार्लरमध्ये जात नाहीत त्यांना माहीत नसणार आहे. तर ctm म्हणजे अगोदर क्लिन्जिंग करायचे. हो का, हे क्लिन्झर आहे, बायोरिचचे प्रोफेशनल क्लिन्झर आहे. बायोरिच चांगली कंपनी आहे. तुम्ही कुठलीही तुम्हाला जी कंपनी चांगली वाटेल ती घेऊन पहिल्यांदा चेहरा क्लीन करायचा. चेहऱ्याला क्लिन्जिंग लावून चेहरा कॉटनने स्वच्छ करून घ्यायचा, ओल्या कॉटनने. नंतर हे क्लिन्जिंग म्हणजे CT, T म्हणजे टोनिंग. नंतर कापसावर थोडं गुलाब पाणी आणि थोडं हे टोनर, घ्यायचं, थोडं एक दोन तीन थेंब गुलाब पाणी ते मिक्स करून कॉटनने सगळ्या चेहऱ्यावर असं थपथप थपथप करून लावायचं. पूर्ण चेहरा, मान, पुढची मागची मान लावायची, थोडं वाळू द्यायचं आणि नंतर मॉइश्चरायझर. हे मॉइश्चरायझर आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीचे मॉइश्चरायझर घेऊ शकता, हेच घ्यावे असं काही नाही. मग तुम्ही कुठल्याही कंपनीचे मॉइश्चरायझर घेऊन, हिवाळ्यात जास्त करून मॉइश्चरायझरची आवश्यकता असते, मग संपूर्ण चेहऱ्याला, मान, गळा लावायची आणि थोडं वाळू द्यायचं आणि नंतर मग मेकअपला सुरुवात करायची. मग ते प्रायमरपासून सुरुवात आहे मेकअपची. तर ही ctm कशी असते हे तुम्हाला दाखवले आहे.